त्रिरत्न बौद्ध महासंघ नांदेड़ की ओर से धम्मचारी प्रज्ञा रक्षित इनकी अध्यक्षता में नवदीक्षित धम्मचारी मंगल बोधि, धम्मचारी विद्याघोष, धम्मचारी वज्रघोष इनके स्वागत समारोह का आयोजन किया गया था. इस स्वागत समारोह कार्यक्रम में धम्मचारी अमृतचित सहित कई मान्यवर मौजूद थे.
मी खरं सांगू, मला खूपच आनंद होत आहे, कारण की मी एका जागतिक संघाच्या एक सदस्य झालेला आहे आणि जवळजवळ मी याच्यासाठी म्हणजे 84पासून म्हणजे धम्मशिबिरे अभ्यास मी करत होतो आणि तो क्षण मला या ठिकाणी कालच्या 12 तारीखला हे झालं आणि त्या ठिकाणी माझी दीक्षा झाली. माझे पूर्वाश्रमीचं नाव दंडे, मुत्यांना रामजी दंडे आहे आणि माझं उर्वरित आयुष्य हे संघासाठी, धम्मकार्यासाठी मी समर्पण करीत आहे, करण्याचा मी मनोदय व्यक्त करत आहे.
जय भीम. मी पूर्वाश्रीचा विजय डोंगरे. मी बऱ्याच म्हणजे 30 एक वर्षापासून या चळवळीशी निगडीत आहे आणि या चळवळीत राहताना येताना मला कोणी म्हणजे माझे भावामुळं आलो समजा तो भाग वेगळा आहे, परंतु इथं आल्यानंतर माणूस बनतो हे मला इथं समजलेलं आहे, म्हणून तेव्हापासून ते आतापर्यंत मी टिकून आहे. आज मला जे काही धम्मचारी बनवण्यात आलं आहे ते माझ्या सगळ्या कसोट्यातून मी गेलेलो आहे. अर्थात आता हे आध्यात्मिक जीवन काही एवढं साधं आणि सोपं नाही आहे. ह्या जीवनासाठी तुम्हाला त्याग करावा लागतो. त्याग म्हणजे तुम्हाला आधी तर प्रामुख्यानं ध्यान करावं लागते, ध्यानातून तुम्हाला अभ्यास करावा लागतो आणि अभ्यासातून तुम्हाला संपर्क वाढावा लागतो. या तीन मुद्द्यावर हे संघटन चालत असते आणि म्हणून याच्यातून ते बघतात. मग याचे आचार विचार ह्या सगळ्या गोष्टी जवळपास 30 वर्षापासून, त्या 30 म्हणण्यापेक्षा अलीकडल्या काळात माझे शिबिरं वगैरे झाले त्यावेळेस 20 एक वर्ष झाले असतील. या 20 वर्षाच्या काळात मला त्यांनी चेक केलेलं आहे आणि मी त्या पात्रतेत उतरलेलं आहे. मी संघाशी निगडीत आहे, संघाची सगळ्या जबाबदाऱ्या आतापर्यंत स्वीकारलेल्या आहेत आणि माझा संपर्क पण आहे. धम्माभ्यास ध्यान मी नियमित करत असतो.
जय भीम, नमो बुद्धाय. आज त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीने आमच्या नांदेड केंद्रातील 3 धम्मबांधव त्यांना धम्मचारी दीक्षा मिळाल्याबद्दल केंद्राच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. खरं तर हे 3 बांधव कठीण परिश्रम करून विशेषतः धम्माचरण, ध्यान, धम्माभ्यास, संपर्क, एकांतवास, त्यानंतर कल्याण मित्रता, हे अशा अनेक पायऱ्यांमधून ते पुढं गेलेले आहेत आणि बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नांप्रती ते समर्पित झालेले आहेत. अर्थात त्यांनी आपल्या त्रिरत्नांबद्दल श्रद्धा वाढवलेली आहे, धम्माभ्यास वाढवलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला जो भारत आहे तो भारत घडवण्यासाठी ते सिद्ध झालेले आहेत आणि त्यामुळे आज नांदेड केंद्राच्या वतीने त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. खरं तर हे 20-20 वर्षापासून हे धम्मबांधव धम्मचारी बनण्यासाठी, बुद्ध धम्म आणि संघाला समर्पित होण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि याच्यानंतर देखील ते बाबासाहेबांचा जो धम्मरथ आहे तो अविरतपणे पुढं नेण्याचं काम करतील अशी नांदेड केंद्राला अपेक्षा आहे.
सर्वांना मी पहिल्यांदा मैत्रीपूर्ण जयभीम करतो, त्याचप्रमाणे नमो बुद्धाय. खरं पाहता माझी धम्मचारी म्हणून दीक्षा दिनांक 9 जून 2024 या दिवशी झाली आहे. माझं पूर्वीचं नाव मिलिंद लोखंडे असं होतं आणि आता मला नवीन नाव दिलेलं आहे धम्मचारी विद्याघोष. यामध्ये या नावाचा अर्थ जर आपण पाहिलं तर दोन प्रकारे याची फोड करता येऊ शकते. विद्या, विद्या हा शब्द अविद्या याच्या विरुद्ध आलेला आहे आणि अविद्येला कोण नष्ट केलेलं आहे तर विद्येच्या आधाराने नष्ट केलेलं आहे. आणि विद्या म्हणजे सत्य किंवा रियालिटी असं आपण म्हणू शकतो. या सत्याचा उद्घोष करणारा किंवा हे सत्य वारंवार सांगणारा असा विद्याघोष म्हणजे एक बुद्धाचे संबंधित किंवा बुद्धाशी रिलेटेड असलेलं हे नाव आहे. तर खऱ्या अर्थानं धम्मचारी बनणे म्हणजे एक परिणामकारक शरणगमन करणे होय. बुद्ध, धम्म, संघ या तीन रत्नाप्रती आपली जी काही प्रतिज्ञाबद्धता आहे ती आपल्या काया, वाचा आणि मनाद्वारे आपण या ठिकाणी शरणगमन करताना व्यक्त करत असतो. बुद्ध आणि धम्म त्याचप्रमाणे संघ याशिवाय मला कोणतंही शरणस्थान नाही. बुद्धांची, धम्माची आणि संघाची जी काही शिकवण आहे ती माझ्या काया, वाणी आणि मनाद्वारे मी यानंतर माझ्या जीवनामध्ये परिपूर्णरित्या अंमलात आणण्याचा, साकार करण्याचा या ठिकाणी मी धम्मचारी बनल्यानंतर संकल्प करत आहे.